पूर्ण येणाऱ्या पुढच्या एक महिन्यामध्ये रिवाईज केले पाहिजेत. ज्या आपल्या मोठ्या नोट्स आहेत त्या नाही, पण ज्या शॉर्ट नोट्स आपण बनवलेल्या असतील त्या आपल्याला रिवाईज कराव्या लागतील. आणि हे करत असताना जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, जे मागच्या एक्झाम्सचे जे क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला सॉल्व करावे लागतील, कारण त्यामधून आपल्याला शेवटच्या आपला जो पेपर फायनल एक्झाम जी असणार आहे त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याची आपल्याला थोडीशी आयडिया मिळेल आणि त्या प्रकारचे क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व करू शकता, ज्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. हे जर करून झालं आणि त्यानंतरही जर वेळ मिळाला तर आपण गेटचे जे 1 मार्काचे प्रश्न आहेत ते आपण सॉल्व करू शकतो. त्यामुळे कन्सेप्ट क्लिअर व्हायला अजून थोडीशी मदत होईल. हे तर झालं जे आपले मेकॅनिकल किंवा जे कोर सब्जेक्ट्स आहेत त्याबद्दल. पण जो आपला दुसरा पार्ट बी आहे ज्याच्यामध्ये आपल्याला जनरल ॲप्टिट्यूडचे क्वेश्चन्स असणार आहेत, तर